हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि खूप मजेत असाल. सो काल मी अप्प्यांसाठी जे आहे बॅटर तयार केलं होतं आणि तुमच्यासोबत शेअरही केलेलं आहे, तरी एकदा सांगते. मी इथे 2 ते 2.5 ग्लास तांदूळ घेतलेत आणि एक एक वाटी, छोटीवाली वाटी प्रत्येकी सर्व डाळी घेतल्यात. आणि ना आता कडाक्याची थंडी पडत आहे, त्यामुळे ना व्यवस्थित फर्टिलाइज होत या gardeningमुळे ना सतत फर्टिलायझर, इन्सेक्टिसाईड ते वर्ड तोंडात असतात ना, त्यामुळे तेच आलं. फर्मेंटेशन व्यवस्थित होत नाही. त्यासाठी ना मी यात छान एक मोठा पोहे खायचा चम्मच असतो ना, तेवढा मेथीदाणा टाकला होता. कारण मेथीदाण्याचा जो गुण आहे तो गरम आहे आणि गरमीमुळे जे आहे हे जे आहे सर्व व्यवस्थित फर्मेंट होऊन येतं रात्रभरात. मी दुपारी 11 वाजता जे आहे हे सर्व वॉश करून व्यवस्थित भिजायला ठेवलं होतं आणि संध्याकाळचं जे आहे मिक्सरमधनं व्यवस्थित वाटून घेतलं आणि वाटून घेतानासुद्धा त्यामध्ये छान एक मोठी वाटी भरून ना पोहे घातले होते भिजवून. त्यामुळे सुद्धा ना जे अप्पे असतात किंवा इडली असतात ना ते खूप छान बनतात. तुम्ही अजून नसेल ना ट्राय केलं, एकदा फक्त ट्राय करून बघा. खरंच इडली असू देत, अप्पे असू देत, इतके छान बनतात ना याने. आणि बघा आता हे दुसऱ्या दिवशीचं म्हणजे आजचं सकाळचं मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. किती छान फर्मेंट झालेले आहेत बघा दोन्हीही. आमच्याकडे कसं म्हणजे आरोहीच्या पप्पांना हवे असतात अप्पेच, इडली किंवा डोसा ते फारसे खात नाहीत. डोसा तरी खाऊन घेतील पण इडली तर नकोच म्हणतात. आणि मुलांना इडली भयंकर आवडते आणि सोबत डोसेही हवे असतात. त्यामुळे दोन्ही जे आहेत मी एकाच वेळेस बनवून घेते. म्हणजे आज मी अप्पे बनवेल आणि I think आज डोसेही बनतील संध्याकाळचे आणि उद्या इडली बनेल. आरू पिहूला इडली, डोसा, अप्पे वगैरे हे ना भयंकर आवडतं. आणि तसं कसं आठवड्याभर आपले पोहे, उपमा, पुन्हा शेवड्या फोडणीच्या आणि हे सर्व कडधान्य वगैरे हेच चालू असतं. त्यामुळे आठवड्यातून हे असं काही वेगळं करायचा मी प्रयत्न करत असते, पण यावेळेस जरा लेटच झालं, बरेच दिवस झालेत मी बनवलं नाही. सो चला आता अप्पे बनवते आणि अप्पेसाठी लागणारी जी चटणी आहे ना ती आधी बनवायला घेते. त्यासाठी मी एक पावभर शेंगदाणे छान भाजून घेतलेत. त्यामध्ये खूप म्हणजे 3 ते 4 मिरच्या, 2 अद्रकचे तुकडे आणि 8-10 छान लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि भरपूर सांबार घातला आणि ते मिक्सरमधनं छान वाटून घेतलं. त्यानंतर इथे अप्प्याचं बॅटरही तयार आहे माझं. त्यामध्ये छान भरपूर मी कांदा घातला, मिरच्या अगदी बारीक कट करून घातल्यात, म्हणजे तोंडात आली ना तरी जास्त असं भाजायला नको. आणि छान कोथिंबीर अगदी बारीक करून घातली. बघा, हे अप्पे करायला ना जरा वेळ लागतो. म्हणजे रव्याचे अप्पे कसे आपण इन्स्टंट बनवू शकतो. सकाळीच रवा घेतला, थोडं दही घातलं, 15 मिनटात ते फर्मेंटही होतं व्यवस्थित. त्यात हे सर्व कट करून घातलं की 15 मिनटात जास्तीत जास्त आपले अप्पे रेडी होतात. पण ना मिक्स डाळीच्या अप्प्यांमध्ये जितके पोषण तत्व आहेत तितके रव्याच्या अप्प्यामध्ये डेफिनेटली नसतात. तो करायला जरा इझी होतो, आपले कामं कमी होतात. पण हे अप्पे मुलांच्या हेल्थसाठीही खूप छान असतात. पुन्हा फर्मेंटेशन केल्यामुळे त्याचे जे न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे तीही जास्त वाढते. म्हणून जास्तीत जास्त माझा प्रयत्न असतो मिक्स डाळीचेच अप्पे करायचे. कधीतरीच कंटाळा आला किंवा आदल्या दिवशी लक्ष वगैरे नाही राहिलं तर एखाद्या वेळेस मग मी रव्याचे अप्पे करायला घेते. आता हे अप्पे करणंही काही फार कठीण नाही आहे, फक्त भांडी तेवढी जास्त भरतात. म्हणजे कसं भिजायला टाका, पुन्हा मिक्सरमधनं काढा वगैरे वगैरे, बरीचशी प्रोसेस असते जरा लेंदी, पण तरीसुद्धा न्यूट्रिशनल व्हॅल्यू खूप जास्त असल्यामुळे मग हेच अप्पे करायचा मी प्रयत्न करत असते. आणि माझं हे अप्पेचं भांडं आहे ना, म्हणजे खूप जुनं आहे. आता याला झाले असतील जवळपास 9 एक वर्ष आणि जसंच्या तसं आहे. बघा, बऱ्याचदा आपण ऐकतो की जे अप्प्याचं भांडं आहे त्याला अप्पे चिपकतात, व्यवस्थित होतच नाहीत. सो आपण काय करतो, म्हणजे बऱ्याच जणींचं मी बघितलं, जेव्हा अप्पे टर्न करायचे असतात ना तेव्हा चम्मचचा, चाकूचा वगैरे वापर करतात. सो त्यामुळे काय होतं, या भांड्यामध्ये जे कोटिंग असतं ना ते निघून येतं आणि त्यामुळे मग ते अप्पे वगैरे चिपकतात. सो प्रयत्न करा नेहमी म्हणजे अप्पे करताना जे लाकडाचं येतात ना चम्मच, त्याचाच उपयोग करा. किंवा मग या भांड्यासोबतच बऱ्याचदा असे लाकडाचे जे टर्न करायचं असतं ते येतं. नसेल आलं ना तर मार्केटमध्ये इझिली जे आहेत लाकडाचे चम्मच किंवा हे टर्न करायचं सर्वच मिळतं. कारण आपण कितीही जरी हलक्या हाताने उलटायचं म्हटलं ना तरी थोडंफार तरी तो चम्मच या भांड्याला घासला जातो आणि भांडं जे आहे मग आपलं खराब होतं. सो माझं भांडं आता 9 वर्ष झालेत मी यूज करत आहे, पण अगदी व्यवस्थित आहे. तुम्हाला इथे दिसतच आहेत किती इझिली जे आहेत अप्पे टर्नही होत आहेत. आरोहीला सर्व अप्पे वगैरे चटणी सर्व व्यवस्थित रेडी करून दिली. तिने घरी पण अप्पेच खाल्लेत आणि सोबतही अप्पेच नेले. तिला मी बोलली, बाळा पोळ्या करून देते तुला, तर बोलली नाही, मला अप्पेच न्यायचे आहेत. आणि आमच्याकडे फक्त आरोहीचंच नाही तर आरोहीच्या पप्पांचं, आरोहीच्या आजीला किंवा पिहूला आणि मलाही म्हणजे अप्पेच जरी दिवसभर जेवणात जरी दिलेत ना तरी चालतात. त्यामुळे ज्या दिवशी अप्पे असतात ना त्या दिवशी आमच्याकडे स्वयंपाक बनतच नाही. हां, ज्या दिवशी इडली वगैरे केली ना तेव्हा तरी भाजीपोळी मी बनवते, कारण आरोहीचे पप्पा इतक्या आवडीने इडली खात नाहीत. पण अप्पे असले की तेवढं माझं टेन्शन गेलेलं असतं. सो आरोहीला सर्व रेडी करून दिलं, आरोही गेली. त्यानंतर पिहूसाठीही छान छोटे छोटे अप्पे केले, त्याला शाळेत पाठवलं.
आरूच्या पप्पांनाही नाश्ता दिला आणि त्यानंतर आता मी बसलेली आहे नाश्ता करायला. आणि मला ना मस्त असे क्रिस्पी, म्हणजे बाहेरनं क्रिस्पी आणि आतनं सॉफ्ट सॉफ्ट अप्पे असतात ना, तसे आवडतात. सो मी अशी बराच वेळपर्यंत थोडी म्हणजे जास्त होऊ देते त्याला आणि वरून छान कडक कडक जेव्हा ते होत आलेत ना तेव्हा गॅस बंद करते. आणि असे अप्पे ना खरंच इतके छान लागतात, तुम्ही नसेल ना ट्राय केलं तर नक्की करून बघा. मस्त क्रिस्पी जे अप्पे असतात ना छान लागतात. आणि तुम्ही केलेलं असेल, तुम्हाला आवडत असेल तेही मला कमेंट करून सांगा. आणि आता ना जरा खाली आले, आमच्या बिल्डिंगच्याच खाली इथे एक छान कडुनिंबाचं झाड आहे आणि त्याचीच पानं तोडायचा जो आहे इथे पिहूचा प्रयत्न चालू आहे. त्याला मी बोलली, अरे तोडते मी. सो बोलला, नाही मम्मा तू कशाला त्रास करून घेते, मी तोडून देतो तुला. आणि इतक्या उड्या मारल्या त्याने बघा, आणि तरी त्याला फक्त दोनच जे आहे पानं तोडता आली. आणि मी काय लगेच पानं तोडलेत. आणि लिफ्टमध्ये बघा पिहूचे असे ना नाटकं चालूच असतात. त्याने फॅन बंद केला, लाईट बंद केला आणि गाणं बोलायला लागला, आम्ही जे तो मार. आणि त्याला आणि हे सर्व तो मला घाबरवण्यासाठी करत होता. सो आता कडुनिंबाचे पानं जे आहेत मी घेऊन आले बघा इतके सारे, आणि छान आधी ते वॉश करून घेते. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल कशाला मी घेऊन आली, चला तर पुढे सांगतेच. पण सर्वात आधी हे पानं मला अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर सर्व पानं जे आहे मी उकडणार आहे. छान मी जवळपास 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि तेवढ्या पाण्यात मी ही सर्व पानं टाकणार आहे. आणि ते पाणी ना 3 ग्लासाचं जोपर्यंत एक ग्लास होत नाही तोपर्यंत हे पानं सर्व उकळून घेणार आहे. म्हणजे या पानांमधला सर्व जो अर्क आहे, कडुनिंबाचे जे काही गुणधर्म आहेत, औषधी गुणधर्म सर्व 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 त्या पाण्यात जे आहे उतरायला पाहिजे. आणि ह्या सर्व खटाटोप मी कशासाठी करत आहे तो पुढे सांगतेच तुम्हाला. पण त्यापूर्वी बघा, हे 2 दिवसापूर्वी बेडरूम क्लीन केलं होतं, तेव्हा जे हे प्लांटर आहेत मी बाहेर ठेवले होते, त्यांना छान 2 दिवस ऊन दिलं आणि मला कमेंटमध्ये विचारल्याही गेलं होतं की कसे तयार केलेत. सो हे प्लांटर बघा, जी आपली बिस्लरीची बॉटल असते ना तीच आहे, त्याला फक्त वॉलपुट्टीने थोडं डेकोरेट केलं, ती छोटीशी डॉल वगैरे बनवली वॉलपुट्टीचीच आणि वॉलपुट्टीनेच त्या प्लांटरला जी आहे तिला अटॅच केलं. आणि ही जी स्लीपिंग कॅट दिसत आहे ती सुद्धा ऑइल पेंटचाच एक रिकामा डब्बा होता माझ्याकडे, त्यालाच वॉलपुट्टी वगैरे लावून ही कॅट जी आहे मी तयार केलेली आहे. हे ना फार पूर्वीचे DIY आहे, म्हणजे तेव्हा मी व्हिडिओ नव्हते बनवत. आणि हे जे तुम्हाला आऊल प्लांटर दिसत आहे हे सुद्धा मातीचं एक छोटंसं मडकं होतं माझ्याकडे, त्यापासनं बनवलेलं आहे.
आणि कलर विचारता तुम्ही नेहमी मला, सो मी कोणतंही DIY करते ना तर जास्तीत जास्त म्हणजे मोठं DIY असेल तर ऑइल पेंटच यूज करते, कारण कलर फार लागतात DIY करायला आणि ऑइल पेंट कसं स्वस्त असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टिकाऊ असतात, त्यांना शाईन पण खूप छान असते आणि त्यांना वार्निश वगैरे वगैरे कशाचीही गरज पडत नाही. म्हणून ॲक्रॅलिक कलर कसे थोडे किमतीलाही महाग असतात, वरनं त्याला वॉर्निश लागते आणि तरीसुद्धा ते इतके टिकाऊ नसतात. सो म्हणून मी नेहमी ऑइल पेंट जे आहे यूज करते. थोडे यूज करायला कठीण आहेत पण ते माझे खूप सारे पैसे वाचवतात, म्हणून मी ऑइल पेंटच यूज करते. सो चला आता ना पिहूला भूक लागलेली आहे तर त्याचं चालू होतं, मम्मा काहीतरी यम्मी बनवून दे. त्याला म्हटलं अप्पे आहेत म्हणजे अप्पे देते बनवून, तर बोलला नाही आता मला वेगळं काहीतरी दे. सो त्याला इथे मी डोसा बनवून देत आहे. पिहूला मस्त पातळ आणि जो क्रिस्पी डोसा असतो ना तो आवडतो, सो तोच बनवायचा जो आहे मी इथे प्रयत्न करत आहे. पूर्वी ना मला परफेक्ट असा डोसा नव्हता जमत, पण आता छान जमायला लागलेला आहे. साईड बाय साईड माझे जे निंबाचे पानं आहेत तेही इथे उकळतच आहेत आणि पिहूची काय मध्ये मध्ये नुसती लुडबुड चालू असते, म्हणजे मी जे काही करेल ना ते सर्व पिहूला करून पाहायचंच असतं. सो चला फायनली माझा मस्त क्रिस्पी आणि असा पेपर डोसा म्हणतात ना तो इथे बनवून तयार आहे आणि पिहूला असा क्रिस्पी डोसाच जो आहे फार आवडतो. सो चला आता पुन्हा एकदा आम्ही दोघंही जण नाश्ता करून घेतो आणि नंतर जे आहे तुम्हाला भेटतो. सो इतका जो खटाटोप होता चालू, पानं आणलेत खालून, त्याला उकळून घेतलेत, त्यानंतर थंड करून घेतले, तो कशासाठी ते आता तुमच्यासोबत शेअर करते. सो सर्वात आधी बघा हे जे सर्व पाणी होतं ना मी एका स्प्रे बॉटलमध्ये काढलं आणि त्यानंतर ना मी त्यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि थोडंसं विम जेलसुद्धा टाकलं, पण ती क्लिप आहे ना इथे माझ्याच्याने डिलीट झाली असेल किंवा माहीत नाही कॅमेराच ऑन केला की नाही, ती मला दिसलीच नाही. ते सर्व व्यवस्थित मिक्स केलं आणि कशासाठी तर बघा इथे जास्वंदाचं झाड आहे आणि यावर मिलीबग्सने अटॅक केलेला आहे. भरपूर म्हणजे इतके भयंकर मिलीबग्स झाले त्या झाडाला. मी दोन तीनदा आधी मला एक दोन एक दोन दिसले तेव्हा छान वॉश केलं होतं आणि तेव्हा निघूनही गेलेत ते, पण या 8 दिवसात म्हणजे टोटली दुर्लक्ष झालं आणि तेवढ्यातनं भयंकर जे आहेत मिलीबग्स दिसायला लागलेत. सो त्यासाठी मी हे घरच्या घरी अगदी स्वस्तातलं असं इन्सेक्टिसाईड इथे तयार केलेलं आहे आणि पूर्ण झाडांवर सर्व एकूण एका पानावर वरून खालून सर्वीकडून फांदीला पाकळ्यांना सर्वांना व्यवस्थित जे आहे स्प्रे करत आहे आणि काही जे आहे लिक्विड ते मी त्या झाडाच्या कुंडीतही टाकणार आहे, कारण जेव्हा आपण असं पाण्यावर स्प्रे पानांवर स्प्रे करतो ना तेव्हा ते मिलीबग्स खाली कुंडीतही पडतात.
आणि पुन्हा ते जे आहे झाडावर चढतात. सो त्यामुळे संपूर्ण झाडासोबत कुंडीतही टाकणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि हे सोल्युशन ना आठवड्यातून 3 दिवस किंवा 4 दिवसही जे आहे झाडांवर स्प्रे केलं तरी चालतं. सर्व जे मेलीबग्स आहेत किंवा इतर इन्सेक्ट वगैरे आहेत ना, किडे आहेत, ते सर्व याने मरून जातात. आणि घरच्या घरी बनतं, त्यामुळे खिशालाही परवडतं. तुम्हाला घरी नसेल बनवायचं असेल तर मार्केटमध्ये भरपूर जे आहेत असे इन्सेक्टिसाईड मिळतात. शिवाय ते नीम ऑइल मिळतं, ते सुद्धा खूप जास्त इफेक्टिव्ह असतं. पण त्या सर्वांवर पैसे म्हणजे मी खर्च करत नाही. जास्तीत जास्त आता gardening करताना बऱ्याचशा गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहेत की जे आपण मार्केटमधनं विकत आणतो ते आपण घरीही इझिली बनवू शकतो. सो त्यामुळे जास्तीत जास्त cost free gardening करायचा माझा प्रयत्न असतो. सो चला आता तुम्हाला दिसत आहे हा नवीन तामझाम जो मी केलेला आहे, हातात ग्लोव्ज वगैरे घातलेत आणि ही आहे ताराची घासणी. आणि आत्ता मी काय करणार आहे तुम्हाला आम्ही आधीच दाखवलं. ही जी फ्लोअर आहे, टाईल्स आहे ना, बऱ्याच ठिकाणी डागं लागलेले आहेत. मी दर महिन्याला टाईल्स व्यवस्थित जे आहे क्लीन करत असते, पण दिवाळीपासनं काही क्लीन करणं झालीच नाही. आणि दिवाळीत बघा मी मंदिराला वॉर्निश म्हणजे पॉलिश वगैरे केलं, काही वॉर्निश फ्लोअरवरही सांडलं होतं, म्हणजे थेंब थेंब सांडलेच होते आणि तेव्हा काही ते क्लीन करण्यात आले नसतील, तर ते आता दिसायला लागलेले. त्यानंतर आपण दिवे वगैरे लावतो, बरीच जे आहे ऑइलचेही डाग होते. तसं दररोज तर आपण क्लीन करतोच, पण इतकं असं डीप क्लीन होत नाही. सो आज नाही 8 दिवसापासून माझं चालू होतं की टाईल्स चांगल्या प्रकारे जे आहे क्लीन करायचे, पण काही होतच नव्हतं. सो आज छान असं सोल्युशन तयार केलं. आता सोल्युशन कसं तयार केलं हे काही मी तुमच्यासोबत शेअर करत नाही, कारण याआधीसुद्धा मी त्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. इंटरेस्टेड असाल तर मी व्हिडिओच्या शेवटी त्याला लावून देईल, नक्की पाहाल. सो तेच सोल्युशन मी आत्ता बनवलं आणि आधी पूर्ण किचनमध्ये व्यवस्थित ते स्प्रेड केलं आणि त्यानंतर 10 मिनिटांनी जे आहे अशा प्रकारे ताराच्या घासणीने सर्व जिथे जिथे डाग जास्त आहेत तिथे चांगलं घासून घेतलं. जे डाग ताराच्या घासणीनेही निघत नव्हते ते अशा प्रकारे जे आहे चाकूने काढायचा प्रयत्न केला. म्हणजे हा वेस्ट चाकू आहे, त्याने जरा इझिली निघालेत ऑइल पेंटचे वगैरे जे काही डाग होते ते. प्रत्येक कानाकोपरा क्लीन केला. सुरुवातीला तर ठरवलेलं फक्त किचनच साफ करेल, पण नंतर ना जरा जास्त हुरूप आला आणि जो बेसिंग एरिया आहे तोही क्लीन केला, कारण बेसिंग खाली थोडं ना थोडं पाण्याचे थेंब हे पडत असतात आणि नंतर त्या थेंबाचे डाग पडतात. कारण आमच्याकडे ना हार्ड वॉटर येतं, म्हणजे जास्तच हार्ड नाही आहे पण तरी त्याचे डाग पडतात बऱ्यापैकी. सो तेही क्लीन केलं. आणि ना नेहमी असंच करायचं बघा, म्हणजे आपण ना खूप सारं काम एकसोबत करतो म्हटलं ना तर त्या कामाची जणू आपल्याला भीती वाटते आणि मग ते काम करायची इच्छा होत नाही, आपल्याला कंटाळा येतो, नंतर करू नंतर करू असं करतो. त्यापेक्षा ना काम थोडं थोडं वाटून घ्या आणि त्यानुसार करायला जा. बघा काम करता करता उलट आपला म्हणजे आणखी हुरूप वाढतो, आणखी उत्साह वाढतो आणि एक रूम झाली का की मग लगेच आपल्याला दुसरी रूम करायची सुद्धा इच्छा होते. आणि मी नेहमी तसंच करते. आजही फक्त किचन क्लीन करणार हे मी ठरवलं होतं पण किचन क्लीन झाल्यानंतर इतकं छान वाटत होतं का बेसिंग एरिया जो पॅसेज एरिया आहे तोही क्लीन केला. त्यानंतर बेडरूममध्ये सुद्धा पेंटिंगचे वगैरे कलरचे वगैरे डाग होतेच, सो ते क्लीन करते म्हटलं फक्त. पण करता करता पूर्ण बेडरूमची फ्लोअर जी आहे, टाईल आहे, ती क्लीन केली. आणि मग काय राहिला होता शेवटी हॉलच. सो म्हटलं यालाच कशाला सोडायचा, तर तोही चांगला व्यवस्थित जरा घासूनच घेतला. आणि त्यानंतर सर्व घर व्यवस्थित पुसून घेतलं. आणि बघा ना, म्हणजे जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास लागला असेल मला या कामाला. नाही नाही म्हणता म्हणता म्हणजे सुरुवात एकाच गोष्टीपासनं केली, फक्त किचनपासनं सुरुवात केली आणि पूर्ण घर जे आहे, पूर्ण घरातील टाईल्स जे आहेत पुसून अगदी चकाचक स्वच्छ केल्यात. आपण ना म्हणजे मोठं काम पाहून उगाच जे आहे कंटाळा करत असतो, पण फक्त एकदा सुरुवात करा. एकदा सुरुवात केली ना तर पूर्ण घर कधी क्लीन होऊन जातं आपल्याला माहीतही पडत नाही. सर्वात महत्त्वाचं असते सुरुवात करणे आणि एकदा सुरुवात केली की मग आपल्याला हुरूप येतोच आणि पूर्ण काम जे आहे आपण आटपून घेतोच. तर चला आता बऱ्यापैकी जे आहेत माझे कामं आटोपलेली आहेत आणि आत्ता जवळपास ना 5:45 वाजलेत. बघा, कामं करता करता दिवस कधी निघून जातो ना खरंच माहीतही पडत नाही. आत्ता तर छान लख्ख प्रकाश होता आणि आता लगेच सूर्य मावळलाही आणि आकाशात मस्त असा ऑरेंज, नारंगी, गुलाबी कलर जो आहे पसरलेला होता आणि इतका सुंदर व्ह्यू दिसत होता. सो चला आता मी ह्या व्ह्यूचा मस्त आनंद घेते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.